नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे जर तुम्हाला फळबाग लागवड करायची असेल तर गुगल फॉर्मच्या माध्यमातून अर्ज हे स्वीकारले जात आहे. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक फॉर्म हा ओपन होणार आहे. आता तुम्ही शेतकऱ्याचे इथं नाव टाकायचं आहे, त्यानंतर गावाचे नाव, त्यानंतर नाशिकमधील कोणता तुमचा तालुका आहे तो इथे निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची जात निवडायची आहे, SC ST OBC जी असेल ती तुम्ही इथं निवडायची आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला सर्वे नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर जॉब कार्ड असल्यास आहे या ऑप्शनवरती क्लिक करा आणि नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लागवडीचा प्रकार काय आहे, जर सलग लागवड करायची असेल म्हणजे एका एकरात जर पूर्ण फळबाग लागवड करायची असेल तर सलग लागवड निवडा आणि जर तुम्हाला बांधावरती झाडे लागवड करायची असतील तर बांधावर झाडे लागवड हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि त्यानंतर कोणत्या पिकाचे नाव ते तुम्ही इथं मराठीमधून सुद्धा टाकू शकता. त्यानंतर किती क्षेत्रासाठी अर्ज हा करायचा आहे ते इथे टाकायचे आहे. तुम्ही 40 R, 50 R, 20 R, 10 R असे तुम्ही टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्ही इथं शेतकरी संपर्क क्रमांक म्हणजे शेतकरी यांचा मोबाईल क्रमांक इथे टाकायचा आहे. जेव्हा तुम्हाला लाभ हा देण्यात येईल तेव्हा तुम्हाला कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक हे संपर्क साधू शकतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.